वंचित बहुजन आघाडीचे प्रभाग क्रमांक नऊचे उमेदवार वंचित बहुजन आघाडीचे कलीम कुरेशी यांच्यावर दोन दिवसापूर्वी पोलीस प्रशास प्रशासनावर दबाव आणून त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले. त्याचबरोबर काही आणखी आमच्या मुस्लिम बांधवांवर वीस पंचवीस मुलांवर गुन्हे दाखल करण्यात आले, त्यांना अरेस्ट केले, त्यांना सेंट्रल जेललाही पाठवण्यात आलेलं आहे. त्यानंतर आमचे उमेदवार हे माननीय न्यायालयात गेले. माननीय न्यायालयातून त्यांनी अँटीसेप्टिक बेल घेतली, परंतु या ठिकाणी जी चर्चा चालू आहे किंवा माजी खासदार Imtiaz Jaleel यांनी जे आज मीडियाला सांगण्यात आलेलं आहे की कोर्ट अशा लोकांवर मेहरबान होत आहे. खरं म्हटलं तर या देशात संविधान आहे, न्यायपालिका आहे आणि न्यायपालिकेने दिलेला जो निकाल आहे त्याला आपल्याला ॲक्सेप्ट करावा लागतो आणि जर आपल्याला वाटत असेल तर आपण त्याच्यावरती कोर्टात जाऊ शकतो, परंतु न्यायालयावर आपण अशी ताशेरे ओढू शकत नाही. परंतु आता सुद्धा त्यांनी या ठिकाणी न्यायालयावर बोट ठेवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. मला आपल्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की पोलीस प्रशासनावर वारंवार जर दबाव आणत असेल आणि आमच्या उमेदवाराला त्या ठिकाणी लढण्यासाठी रोखण्याचा प्रयत्न जर होत असेल, मी या ठिकाणी आवाहन करतो की ज्या ज्या मुस्लिम बांधवांना, अनेक मुस्लिम बांधव आहे की ज्या त्यांना त्या ठिकाणी अरेस्ट करण्यात आलेले आहे, आता त्यांना सेंट्रल जेलला पाठवले, त्यांची बेल किमान इलेक्शन होईपर्यंत होणार नाही. मी आपल्याला आपल्या माध्यमातून एवढं सांगेन की वंचित बहुजन आघाडी बी जसं तुम्ही मोर्चा काढण्याची भाषा करत असाल तर वंचित बहुजन आघाडी बी रस्त्यावर उतरत, संपूर्ण आंबेडकर चळवळ रस्त्यावर उतरत आणि या ठिकाणी पोलीस प्रशासनावर आपण जे दबाव आणत असेल ते कदापि ख खपून घेतला जाणार नाही. पोलीस प्रशासन सुद्धा त्या ठिकाणी शेवटच्या बेलचं जे प्रक्रिया चालू होती कोर्टात, शेवटच्या टायमाला येऊन त्या ठिकाणी एकशे दहा सारखी एक कलम त्या ठिकाणी ॲड करण्यात आलेली आहे, ती सुद्धा त्या ठिकाणी लावून यांना बेल मिळू नये ह्या पद्धतीने पोलीस प्रशासनाने काम केलेलं आहे. परंतु माननीय न्यायालयाचा जो निकाल आहे तो आम्हाला मान्य आहे. माननीय न्यायालयाने यांना अँटीसेप्टिक बेल दिलेली आहे. माझं एवढंच आव्हान आहे की या ठिकाणी आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला कोणीही खोटे नाटे गुन्हे दाखल करून अटकवण्याचा प्रयत्न जर केला तर वंचित बहुजन आघाडी सुद्धा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
अमित वो क्या कहेंगे, आज आपने प्रेस नोट लिया है यहाँ पे? प्रेस कॉन्फ्रेंस नहीं, ये जो
नहीं नहीं, अब ये
आ,
अच्छा, ये है, बराबर.
उद्या आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आमचे राष्ट्रीय अध्यक्ष यांची उद्या आमखास मैदानावर प्रचंड जाहीर सभा ह्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. उद्या सहा वाजेला मी तमाम आंबेडकर चळवळीतील फुले शाहू आंबेडकरांना मानणाऱ्या या सर्व आमच्या बंधू आणि भगिनीला मी विनंती करतो की बाळासाहेब आंबेडकर उद्या आपल्या या ठिकाणाहून आमखास या मैदानाहून संबोधित करणार आहे. मी आपल्या सर्वांना या ठिकाणून आवाहन करतो की आपण सर्वांनी आमखास या मैदानावर उद्या संध्याकाळी साडेपाच वाजेला त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या संदर्भामध्ये जे काय आपल्याला संदेश देणार आहे तो संदेश घेऊन आपण आपल्या वार्डामध्ये आपल्या आपल्या फुले शाहू आंबेडकर मानणाऱ्या प्रत्येक माणसापर्यंत हा संदेश पोहोचवायचा आहे. मी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून एवढंच आवाहन करतो की आपण सर्व उद्या होणाऱ्या आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या सभेला आपण सर्वांनी मोठ्या ताकदीनं उपस्थित त्या ठिकाणी राहावं आणि या ठिकाणी जी बाळासाहेबांची सभा होणार आहे ती यशस्वी करावी, एवढंच या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.
अजून पद त्यांची पदयात्रा वगैरे सभा.
पदयात्राने उद्या फक्त बाळासाहेब आंबेडकरांची सभा आहे. ती सभा सर्वां सर्व उमेदवारांची मिळून एक आमखास मैदानावर एक मोठी सभा त्या ठिकाणी आयोजित करणे करण्यात आलेली आहे आणि त्या सभेला बाळासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी संबोधित करणार आहे.